नमस्कार, V T K yoga ह्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत. हाताचा जो दुखणं असतं त्या हाताचे दुखणं आपण कसं कमी करायचं त्याच्याबद्दल हा व्हिडिओ अतिशय छान पद्धतीने मी सांगणार आहे. हा योगाचा अभ्यास हा व्हिडिओ अतिशय छान पद्धतीने मी सांगणार आहे. हा योगाचा अभ्यास. तर हाताचं कोपरे, हाताचे खांदे जे दुखतात, हात आपणाला वर नेता येत नाही किंवा ते हालचाल होत नाही, अशा वेळी आपल्याला काय करायचं खूप खूप मोठा प्रश्न असतो. तर अशा वेळी पन्नास किंवा पन्नासच्या प्लसची जे लोक आहेत किंवा साठ किंवा सिक्स्टी प्लसचे लोक आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ अतिशय छान आहे आणि त्यांनाच हा आजार करतो की जेणेकरून ज्या स्नायू आखडलेले असतात, शिरा आखडलेल्या असतात, तर त्यांनी योगाचा अभ्यास कशा पद्धतीने करून आपलं दुखणं कसं कमी करायचं, अतिशय छोटा आणि सुंदर व्यायाम मी आज देतोय. तर सुरुवात करूया आपण. सर्वप्रथम तुम्हाला ह्या सुंदर दिवसाच्या खूप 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 शुभेच्छा. तर सुरुवात करूया आपण. ही एक दोरी आहे. हे दोरीने काय करायचे, दोन्ही हात असे पकडायचे आणि ही दोरी वरच्या दिशेला टांगायची आणि जो दुखणारा हात आहे तो हात असा वर गेला पाहिजे, असा वर गेला पाहिजे, आपल्या कानाला लागला पाहिजे, अशा पद्धतीने जायचं आहे. कारण त्यावेळी मान ताट पाहिजे, कंबर ताट पाहिजे आणि थोड्या वेळ थांबायचं. दुसरा हात बी तसाच वर घ्यायचा आहे, त्यालाही वर ताणायचं आहे. एक हात जर खाली वडला तर दुसरा हात ॲटोमॅटिक वर जातो. तर पाहून घ्या, अशा पद्धतीने आपल्याला वर जायचं आहे, हात वर घ्यायचा आहे, अशा पद्धतीने वर न्यायचं आहे. सुरुवात करतो. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस आणि वीस. हे वीस राऊंड मी तुम्हाला फक्त अभ्यासासाठी सांगितलेले आहेत. ज्या लोकांचा हात जास्त दुखतो त्यांनी वीसच्या ऐवजी पाच जरी स्टेप केल्या तरी ते चालू शकतात, पण पाचमध्ये थांबायचं नाही. पाचचं दहा करा, दहाचे वीस करा आणि असं करत करत तुमचा अभ्यास वाढवा आणि तुमचं दुखणं हे आठ दिवसात गायब होईल. चला पुन्हा एकदा मी तुम्हाला राऊंड दाखवतो. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. चला आता अभ्यास नंबर दोन, पुढचा अभ्यास घेऊया आपण लगेच. दुसरा अभ्यास घेतोय. भिंतीला अशा पद्धतीनं थांबायचं आहे, भिंतीच्या जवळ थांबायचं आहे आणि बोटानी चाळवत चाळवत आपले हात वर घेऊन जायचे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. म्हणजे मी दहा वेळा बोटं चालवली चाळवली त्यावेळी माझे हात वर गेलेले आहे. इथं थांबायचं आहे आणि पुन्हा बोटं चाळवत चाळवतच खाली यायचं आहे. ज्यावेळी बोटं चाळवत चाळवत खाली येतो त्यावेळी थोडंसं भिंतीपासून लांब जायचं आहे आणि ज्यावेळी मला हात वर घेऊन जायचं आहे त्यावेळी भिंतीच्या जवळ जायचा प्रयत्न करायचा, भिंतीला चिकटायचा आहे दोन आणि हात हा आपला भिंतीला लागला पाहिजे, भिंतीवर अशा पद्धतीनं स्पर्श झाला पाहिजे आणि तिथं थोडंसं थांबून राहायचं आहे. चला बोटं चाळवत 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 खाली यायचं आहे. पुन्हा एकदा पहा, हे असे तुम्ही कमीत कमी पाच राऊंड करा, जास्तीत जास्त तुमच्या कॅपॅसिटीप्रमाणे करा आणि तुमच्या हाताचं दुखणं हे कमी झालं पाहिजे. आखडलेल्या शिरा, आखडलेले स्नायू हे कमी होण्यास आपल्याला अतिशय मदत होते. आता माझा हा हात दुखतोय म्हणून एकच हात करायचा का? नाही, दुसराही हात तसाच करायचा, पण मी दाखवताना तुम्हाला एकच हात दाखवलेला आहे. अभ्यास त्या पुढचा अभ्यास लगेच घेऊया आपण. भिंतीला असं फिटून थांबायचं आहे आणि आपला हात गोल फिरवायचा आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. हे दहा राऊंड मी एका हाताने केले, दुसऱ्या हाताने बी दहाच राऊंड करायचे आहे, तेही पाहून घ्या. मी दुसरा हात लावला, भिंतीला माझं पोट लागलेलं आहे आणि माझा हात भिंतीला आहे. तर मी दुसऱ्या हाताचा प्रयोग करतोय. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एका हाताने दहा आणि दुसऱ्या हाताने दहा अशा पद्धतीने मी वीस राऊंड केलेले आहेत. तर ज्यावेळी तुम्हाला जास्त हात दुखत असेल दहाच्या ऐवजी पाच करा आणि जास्त दुखलं तसं जसं कमी होईल तसे दहाच्या ऐवजी पंधरा वीस असं तुम्ही तुमच्या कॅपॅसिटीप्रमाणे वाढवा. चला, अभ्यास नंबर पुढचा पुढचा अभ्यास लगेच या पुढचा अभ्यास लगेच घेतो. हात आपला असा आहे, सावकाश फिरवायचा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. विरुद्ध दिशेने फिरवायचं आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. दुखणाऱ्या भागाचे मी हात दाखवलेला आहे, तो दहा वेळा फिरवा. म्हणून एकच हात नाही करायचा, दुसरा एक हात करायचा आहे. त्याची आवर्तन मी कमी करून दाखवतो, पाहून घ्या. एक, दोन, तीन, चार, पाच. विरुद्ध दिशेने फिरवून घ्यायचं. एक, दोन, तीन, चार, पाच. हे झाली, हा झाला पुढचा अभ्यास. आता त्या पुढचा अभ्यास लगेच सांगतो, पुढचा अभ्यास लगेच सांगतोय आता मी. आता या ठिकाणी मी एक डंबेल घेतलेला आहे. आता हे डंबेल सगळ्याकडे असेलच याची गॅरंटी नसते. तर तुम्ही ज्याच्याकडं डंबेल नसेल तर त्यांनी पाण्याची बॉटल घेतली तरी चालेल, पाण्याची बॉटल घेतली तरी चालते आणि डंबेल असलं तरी उत्तमच आहे. तर आता मी माझ्याकडे आता डंबेल अवेलेबल आहे म्हणून मी आता डंबेलचा वापर करतो. हाताचा एका हाताचा सपोर्ट खुर्चीला घ्या किंवा भिंतीला घेतला तरी चालतो. आता मी एक जो हात दुखणार आहे त्या दुखणाऱ्या भागात मी डंबेल घेतलेला आहे. आता मी डंबेल फिरवतोय. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. हे मी दहा राऊंड फक्त दाखवण्यासाठी केले, तुम्ही तुमच्या कॅपॅसिटीप्रमाणे करायचं. ज्यावेळी तुम्हाला हात अवघडलेला असेल त्यावेळी थोडंसं थांबायचे आणि पुन्हा तोच अभ्यास करायचा आहे. आता मी दुसरा हात मी तसाच वापर करतो, दुसऱ्या हाताचा मी. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दहा राऊंड करा, वीस राऊंड करा, आपापल्या कॅपॅसिटीप्रमाणे करा. जिथं तुम्हाला अवघडल्यासारखं वाटेल त्या ठिकाणी हा डंबेल खाली ठेवा आणि निवांत विश्रांती घ्या. आता या पुढे दोन्ही हात गुडघ्यावर ठेवायचे आणि गुडघ्याच्या वर हात फिरवायचा आहे अशा पद्धतीने की जेणेकरून आपले खांदे असे गोल फिरले जातील. पाहून घ्या. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. उलट्या दिशेने फिरवून घ्यायचे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. अतिशय सुंदर व्यायाम आहे हा. आता त्याच्या पुढचा अभ्यास लगेच घ्या. डाव्या हातात उजवा टाकायचे आणि दोन्ही खांदे एकाच वेळी गोल फिरवायचे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, आठ, नऊ, दहा. उलट्या दिशेने फिरवून घ्यायचे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. अशा पद्धतीने मी एक दहा राऊंड क्लॉक अशा पुढच्या दिशेने आणि दहा राऊंड उलट्या दिशेने असे फिरवलेले आहेत. तुम्ही तुमच्या कॅपॅसिटीप्रमाणे हा अभ्यास वाढवू शकता किंवा कमी करू शकता. त्या पुढचा अभ्यास लगेच घ्या. दोन्ही हात असे आतल्या साईडला खेचायचे, एवढ्या जवळ खेचायचे की आपल्या खांद्याला ताण बसला पाहिजे. पाहून घ्या. एक, पाठीमागे जायचं, पाठीमागे ताणायचं, पुढे येऊन ताणायचं आहे परत. दोन, जाऊ द्या मागं, येऊ द्या पुढं. तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. अशा पद्धतीने मी दहा राऊंड केलेले आहेत. पुढच्या साईडला यायचं आणि ताण द्यायचं आहे, मागच्या साईडला जायचं आहे, ताण द्यायचं आहे. पुन्हा एकदा पाहून घ्या. फास्टही करू शकता आणि स्लोही करू शकता. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. अशा पद्धतीने तुम्ही फास्टही करू शकता आणि तुम्ही आपल्या कॅपॅसिटीप्रमाणे करा. दुखत असेल तर दमाने करा. राऊंड दहाच्या ऐवजी पाच करा, पण करा. ज्या ज्या लोकांना दुखणं आहे, हे दुखणं आहे, त्या त्या लोकांनी तर रोजच करायचे. आणि ज्या लोकांचे नातेवाईक असतील त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. योगी बना, निरोगी बना, उपयोगी बना. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.